Hello everyone, today we going to learn basic and important words. This is our lecture five. In this lecture we are going to learn action words. These action words also called as verbs. So आज आपण काही असे व्हर्ब्स घेणार आहे जे की आपल्या दैनंदिन लाईफमध्ये, जे आपण रोजच्या बोलण्यामध्ये यूज करत असतो आणि जेव्हा आपण पुढे सेंटेन्स तयार करणं शिकणार आहे त्यामध्ये हे व्हर्ब्स म्हणजेच ॲक्शन वर्ड तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ओके, सो याआधीचे lectures one to four lecture ज्यांनी बघितले नसतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बघायची आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर ते व्हिडिओ पण तुम्हाला बघून घेणे खूपच आवश्यक आहे, because त्या व्हिडिओमध्ये पण मी असेच बेसिक अँड इम्पॉर्टंट वर्ड्स घेतलेले आहे. हे बेसिक आणि इम्पॉर्टंट वर्ड्स कंप्लीट करणे, माइंडमध्ये फिक्स करणे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते, because English आपल्याला शिकायचं आहे तर मुळापासून शिकायचं आहे, तेव्हाच आपण मोठे मोठे सेंटेन्सेस तयार करू शकणार आहे. ओके, सो हे जे आजचे व्हर्ब्स आहे हे काही व्हर्ब्स तुम्हाला माहिती असतील, बट त्या व्हर्ब्सला आपण सेंटेन्समध्ये कसे कन्व्हर्ट करायचे किंवा काही जे व्हर्ब्स असणार आहे हे तुमच्यासाठी टोटल नवीन असणार आहेत, तर तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे, खूप महत्त्वाचे व्हर्ब्स आहे. ओके, सो व्हिडिओला स्टार्ट करूया. C O M E come, come म्हणजे येणे. कम अँड सिट आपण म्हणत असतो ये इकडे आणि बस, म्हणजे कम अँड सिट म्हणजे इकडे ये आणि बस. ओके, नेक्स्ट आहे जी ओ गो, गो म्हणजे जाणे. गो अँड कम, जा आणि ये असं आपण इथे म्हणू शकतो. सो इथे थर्ड नंबर वर्ड आहे S A Y say. से म्हणजे म्हणणे किंवा सांगणे. She is saying something. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, ती काहीतरी सांगत आहे. सेईंग म्हणजे सांगत असणे, समथिंग म्हणजे काहीतरी, ती काहीतरी सांगत आहे. ओके, नेक्स्ट आहे T E double L tell. Tell म्हणजे सांगणे. टेल मी मला सांग. ओके, टेल मी मला सांग. नेक्स्ट आहे T A L K talk. इथे एल हा सायलेंट आहे म्हणून आपण इथे टॉक म्हणणार आहे, कारण एल इथे सायलेंट आहे म्हणून. ओके, टॉक मीन्स गप्पा करणे. He was talking, तो गप्पा करत आहे. नेक्स्ट आहे H E A R hear. Hear म्हणजे ऐकणे. Did you hear that noise? तुला तो आवाज ऐकू आला का? Did you hear that noise? Next L I S T E N listen. Listen म्हणजे पण ऐकणे. I listen to music, me music ऐकत आहे, मी संगीत ऐकत आहे. आता हे, हे पण ऐकणे आहे आणि हे पण ऐकणे आहे, बट ह्या दोन्हीमध्ये खूप डिफरन्स आहे. H E A R hear आणि L I S T E N listen.
Here means ऐकणे, म्हणजेच मी त्याकडे लक्ष देऊन ऐकत नाही आहे, असा काहीतरी आवाज माझ्या कानावर पडलेला आहे. सपोज मी इथे शिकवत आहे आणि बाहेरून मला कोणाचा तरी आवाज आलेला आहे, बट मी त्या आवाजाकडे एकदम लक्ष देऊन नाही बघत आहे, तो फक्त माझ्या कानावर पडलेला आहे, मला ऐकू येत आहे, म्हणजेच हिअर. ते म्हणजे हिअर, ऐकणे. Okay, did you hear that noise? तू तो आवाज ऐकला का? आणि लिसन, लिसन म्हणजे एखाद्या गोष्टीकडे, एखाद्या व्यक्तीकडे आपण खूप लक्षपूर्वक ऐकतो. Listen to the music. Music आपण एकदम लक्ष देऊन ऐकतो. ओके, किंवा टीचर शिकवत असल्या तर आपण एकदम लक्षपूर्वक ऐकत असतो, तो हा लिसन आहे. आलं लक्षात? नेक्स्ट आहे G E T get. Get म्हणजे मिळणे, घेऊन येणे किंवा समजणे. गेटचे तसे खूप मिनिंग्स आहे, बट इथे आपण थ्री मिनिंग्स घेतलेले आहे. जसं आपण पुढे शिकणार तसं तसं तुम्हाला हे माहितीच पडणार आहे. मिळणे, घेऊन येणे किंवा समजणे. Did you get the key? तुला तुझी चाबी मिळाली का? हे मिळण्यासाठी सेंटेन्स घेतलेला आहे. तुला तुझी चाबी मिळाली का? Get your bag from there. तुझी बॅग तिथून घेऊन ये. Get your bag from there. Are you getting me? Are you getting me? तुम्हाला माझं समजत आहे का? अशा प्रकारे आपण गेट यूज करू शकतो. ओके, नेक्स्ट आहे H A V E have. Have means जवळ असणे, अनुभव करणे किंवा काही खाणे. ओके, सो जवळ असणे. I have two pen. माझ्याकडे दोन पेन आहे. I have two pen. I have a car. I have a bag. Okay, अशा प्रकारे जे वस्तू आपल्याकडे आहे ते आपण एखाद्या व्यक्तीला सांगत आहे तर आपण हॅवचा यूज करणार आहे. I have a car. I have two pen. Next, अनुभव करणे. We having fun. आम्ही मजा करत आहे. We having fun. काही खाणे. I am having breakfast. मी नाश्ता केलेला. I am having breakfast. Okay, next आहे के एन ओ डब्ल्यू. याचं प्रोनाऊन्सिएशन होते नो. इथे डब्ल्यू हा सायलेंट आहे म्हणून याचं प्रोनाऊन्सिएशन नो होणार आहे. नो मीन्स माहीत असणे. Do you know me? Next आहे L I K E like. Like म्हणजे पसंत करणे. L I K E like, like म्हणजे पसंत करणे. I like teaching. मला शिकवायला खूप आवडते. I like studying. मला अभ्यास करायला खूप आवडते. अशा प्रकारे. ओके, नेक्स्ट आहे D O do. Do means करणे. I am doing something. Something म्हणजे काहीतरी, डुईंग म्हणजे करत आहे. I am म्हणजे मी. आय सोबत आपण कधीही ॲम यूज करत असतो, हे प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण बघितलंच आहे. I am doing something, मी काहीतरी करत आहे. या डूचे खूप सारे मिनिंग्स आहेत, हे टेन्सेसमध्ये आपण यूज करणार आहे, तर पुढे हे आपण शिकणारच आहे. सो नेक्स्ट आहे N double E D need. Need म्हणजे गरज असणे. I need some money. मला काही पैशांची गरज आहे. I need some money. Okay, नेक्स्ट आहे W A N T want. Want म्हणजे पाहिजे. बट आता इथे नीड आणि वॉन्टमध्ये फरक समजून घ्या. नीड म्हणजे गरज असणे, म्हणजे मला ते गरज आहे, मला ते पाहिजेतच, म्हणून मी म्हणले इथे I need some money, मला ते पाहिजेतच, मला त्याची गरज आहे म्हणून मला पाहिजे. बट इथे वॉन्ट आलेला आहे वर्ड. वॉन्ट म्हणजे इच्छा होणे, की माझी इच्छा होत आहे म्हणून मला ती गोष्ट पाहिजे. I want this toy. एखादा मुलगा म्हणतो की मला ते टॉय पाहिजे, त्या मुलाची ती इच्छा झाली ते टॉय घेण्याची. I want this toy. इथे नीड म्हणजे गरज असणे आणि वॉन्ट म्हणजे पाहिजे, बट पाहिजे केव्हा, जेव्हा इच्छा होते एखादी वस्तू घेण्याची. ओके, नेक्स्ट आहे इथे T H I N K think. Think म्हणजे विचार करणे. थिंक म्हणजे विचार करणे. What do you think? तू काय विचार करत आहे? What do you think? Next आहे T A K E take. Take म्हणजे घेणे. टेक म्हणजे घेणे. Can I take this? Can I take this? मी ती वस्तू घेऊ शकतो का? किंवा एखादा पेन घ्यायचा आहे आपल्या फ्रेंडकडून, तर आपण तिला म्हणू शकतो can I take this? त्याच्याकडे दाखवून आपण म्हणू शकतो can I take this? Okay, next आहे G I V E give. Give म्हणजे देणे. गिव्ह म्हणजे देणे. Give it to me, मला ते दे. आपण कधी मराठीमध्ये कधी खूप वेळा बोलत असतो की मला ती वस्तू दे, मला ते दे, तर गिव्ह it to me आपण असं बोललो तरीही चालेल. इथे नेक्स्ट आहे W O R K work. Work म्हणजे काम करणे. Where do you work? तू कुठे काम करतो? Where do you work? Okay, next आहे clean. C L E A N clean. Clean म्हणजे साफ करणे. Clean the room. Room स्वच्छ कर किंवा साफ कर. ओके, रीड. रीड म्हणजे वाचणे. Read the book, पुस्तक वाच. Read the book. Okay, ह्या लेक्चरमध्ये आपण ॲक्शन वर्ड्स तर शिकणारच आहे, बट ते वर्ड्स आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जे आपण रोजच्या लाईफमध्ये वर्ड यूज करणार ते कसे यूज करणार हे मी तुम्हाला सेंटेन्सच्या माध्यमातून समजून सांगत आहे. सो मी सेंटेन्स असे घेतलेले आहे जे की आपल्या डेली लाईफमध्ये यूज होतील. तर हे सेंटेन्सेस तुम्हाला डेली यूज करायचे आहे आणि हे तेव्हाच यूज होतील जेव्हा तुम्ही हे ॲक्शन वर्ड लर्न करणार आहे. सो हे वर्ड तुम्हाला लिहून घ्यायचे आहे नोटबुकमध्ये आणि ते रीड करायचे आहे, समजून घ्यायचे आहे, तेव्हा तुमच्या तोंडून ते आपोआप निघणार आहे बोलताना. ओके, अशा प्रकारे आपल्याला इंग्लिश शिकायचं आहे, समजून शिकायचं आहे. ओके, जर हे वर्ड्स आपण पाठांतर केले तर ते काही वेळापुरतं लक्षात राहतील, बट आपण ते समजून घेतले आणि सेंटेन्समध्ये त्यांचा उपयोग केला ना तर ते आपल्या माइंडमध्ये फिक्स राहतील. ओके, Next आहे teach. T E A C H, teach म्हणजे शिकवणे. I teach English. Me English शिकवते. ओके. नेक्स्ट आहे W R I T E, write. Write म्हणजे लिहिणे. I write on board. मी बोर्डवरती लिहिते. I write on board. Okay. Next आहे S T U D Y, study. Study म्हणजे अभ्यास करणे. स्टडी मीन्स अभ्यास करणे. I am studying for the test. मी माझ्या टेस्टसाठी अभ्यास करत आहे. ठीक आहे. इथे तर आपण राईट म्हणजे लिहिणे, एखादी काही आपण गोष्ट किंवा काही लिहित आहे त्यासाठी आपण राईट यूज करू शकतो आणि अभ्यास करत आहे आपल्या टेस्टसाठी त्याला आपण स्टडी म्हणू शकतो. ओके. नेक्स्ट आहे O P E N, open. Open म्हणजेच उघडणे. ओपन म्हणजे उघडणे. Open the door, दरवाजा उघडा. Open the door. Next आहे close. C L O S E, close. Close म्हणजे बंद करणे. ओपन म्हणजे उघडणे, क्लोज म्हणजे बंद करणे. हे अपोजिट वर्ड्स आहेत दोन्ही पण. ओके. सो क्लोज कसं सेंटेन्समध्ये यूज करणार? Close the door, दरवाजा बंद करा. Open the door, दरवाजा उघडा. क्लोज the door, दरवाजा बंद करा. ओके. नेक्स्ट आहे ई ए टी, ईट. हे ई ए टी ईट आहे ना, इथे आपल्याला मोठी ई घ्यायची आहे आणि आपण मागे मागच्या लेक्चरमध्ये I T it शिकलेलो आहे. I T ईटचं प्रोनाऊन्सिएशन आणि ई ए टी इटचं प्रोनाऊन्सिएशन सेम आहे, बट मिनिंग्स आणि स्पेलिंग्स वेगवेगळे आहे. आणि हे राईट कसं करायचं? ई ए टी इथे मोठी इट घ्यायची आहे आणि I T it जेव्हा आपण म्हणतो तेव्हा छोटी ई घ्यायची आहे. ठीक आहे. ई ए टी it म्हणजे खाणे. I am eating an apple. मी सेब खात आहे. ओके. नेक्स्ट आहे D R I N K, drink म्हणजे पिणे. ड्रिंक म्हणजे पिणे. Did you drink milk? तू दूध पिलं का? Did you drink milk? Okay. Next C double O K, C double O K, cook. Cook म्हणजे स्वयंपाक करणे. I cook food. मी स्वयंपाक करते. ओके. किंवा इथे आपण असंही म्हटलं तरी चालेल, I cook. Cook म्हणजे स्वयंपाक करणे आहे, त्यामध्ये आपण फूड नाही राईट केलं समोर तरी काही प्रॉब्लेम नाही. I cook म्हणजेच मी स्वयंपाक करते. ओके. नेक्स्ट आहे W A S H, wash. Wash म्हणजे धुणे. वॉश म्हणजे धुणे. Wash your hands before meal.
जेवण करण्याआधी तुझे हात स्वच्छ धुवून घे. ठीक आहे, हे सेंटेन्स आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये पण बघितलं होतं. Wash your hands before meal. जेव्हा आपण बिफोर ह्या वर्डचा यूज करणार तेव्हा आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये हे सेंटेन्स यूज केलेलं आहे. बिफोर म्हणजे आधी. ओके, बघा अशा सेंटेन्समध्ये तुमचे खूप सारे वर्ड्स आहे हे कव्हर होणार आहेत आणि इंग्लिशचे वर्ड्स आपल्याला पूर्णपणे छोटे छोटे वर्ड्स कलेक्ट करायचे आहे माइंडमध्ये, तेव्हाच आपण ते सेंटेन्स कम्प्लिटली तयार करू शकणार. ओके, सो आपल्याला बेसिकपासून इथे इंग्लिश शिकायचं आहे. सो हा सेंटेन्स आपण मागच्या लेक्चरमध्ये केलेला होता जेव्हा बिफोर हा वर्ड आपण शिकलो होतो. बिफोर म्हणजे आधी. आता इथे वॉश हा वर्ड आपण शिकलो. वॉश म्हणजे धुणे. Wash your hands before meal, जेवण करण्याआधी हात धुवून घे. ठीक आहे, नेक्स्ट आहे W I N win. Win म्हणजे जिंकणे. Did you win? तू जिंकला आहे. Did you win? तू जिंकला आहे का? ओके, नेक्स्ट आहे L O S E lose. L O S E lose. Lose म्हणजे हरणे. लूज म्हणजे हरणे. एखादं काही आपण खेळ खेळत असलो त्यामध्ये आपण हरलो तर तिथे शब्द आपण काय यूज करणार? लूज. Don't lose this, हरू नका किंवा हरू देऊ नका. ओके, नेक्स्ट आहे B U Y buy. B U Y buy. Buy means विकत घेणे. बाय म्हणजे विकत घेणे. I will buy some books. I will, आता इथे विल आलेला आहे तर हा विल आपण कुठे यूज करतो? विल आपण फ्युचरमध्ये यूज करत असतो. हे आपण प्रिव्हियस लेक्चरमध्ये शिकलेलं आहे. विल हा आपण फ्युचरमध्ये यूज करतो म्हणजे हे सेंटेन्स फ्युचरमधला आहे. I will buy some books म्हणजे मी काही बुक्स विकत घेणार किंवा घेईल. ठीक आहे, घेतले का आणखी? नाही, इथे विल आलेला आहे म्हणून घेणार किंवा घेईल. ठीक आहे, नेक्स्ट आहे S E double L sell. Sell म्हणजे विकणे. S E double L sell, sell म्हणजे विकणे. He sells car, त्याने त्याची कार विकली, त्याने कार विकली. ओके, बघा ह्या लेक्चरमध्ये मी हे वर्ड्स थोडे फास्ट घेत आहे because आपल्याला या लेक्चरमध्ये सिक्स्टी सेंटेन्सेस कंप्लीट करायचे आहे, तर आपल्याला हे फास्ट घ्यावं लागतील. बट तुम्हाला एखादा सेंटेन्स नाही समजला तर व्हिडिओ बॅक घेऊन तुम्ही परत ऐकू शकता. ओके, आणि जर तरीही तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कमेंट करा, मी त्याबद्दलही तुमची अडचण सॉल्व्ह करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेल. ओके, नेक्स्ट आहे send. S E N D send. Send म्हणजे पाठवणे. सेंड म्हणजे पाठवणे. I will send you a letter.
आता परत इथे विल आलेला आहे, म्हणजे हा फ्युचर टेन्स आहे, फ्युचरचं वाक्य आहे. I will send you a letter. मी तुला एक लेटर पाठवणार. लेटर मीन्स पत्र. मी तुला एक पत्र पाठवणार. ओके. नेक्स्ट आहे V I S I T, visit. Visit म्हणजे भेट देणे. I will visit you tomorrow. इथे पण विल आला म्हणजे हा फ्युचर टेन्स आहे sentence. I will visit you tomorrow. Tomorrow म्हणजे उद्या, मी तुला उद्या भेट देईल. ठीक आहे. नेक्स्ट आहे S T A Y, stay. Stay म्हणजे थांबणे. स्टे म्हणजे थांबणे. Stay there, I am coming. Stay there, there म्हणजे तिथे, स्टे म्हणजे थांबणे, तिथे थांब. आता इथे I am हा वर्ड आहे, सो शॉर्टमध्ये आय आणि ॲम आपण असं लिहित असतो. Okay, I am, I am coming. Coming म्हणजे येत आहे. Stay there, I am coming, तिथे थांब, मी येत आहे, असं आपण म्हणू शकतो. नेक्स्ट आहे F I N D, find. Find म्हणजे शोधणे. F I N D, find म्हणजे शोधणे. You will find your key. Key म्हणजे चाबी, फाइंड म्हणजे शोधणे. आता इथे विल आलेला आहे, सो हे फ्युचरमधलं सेंटेन्स आहे. You will find your key, तू तुझी की शोधणार. ओके. नेक्स्ट आहे M double E T, meet. Meet म्हणजे भेटणे. Meet me at six thirty. मला सहा वाजून तीस मिनिटाला भेट. Meet me at six thirty. आता इथे व्हिजिट आणि मीट हे दोन्हीही जे वर्ड्स आहे, हे दोन्हीही वर्ड्समध्ये कन्फ्युजन करायचं नाही. व्हिजिट म्हणजे भेट देणे, आपण एखाद्या ठिकाणाला तिथे जाऊन भेट देतो किंवा व्यक्तीला जाऊन भेट देतो, तिथे आपण व्हिजिट हा वर्ड यूज करणार. आणि मीट, मीट म्हणजे आपण भेटणार आहे त्या व्यक्तीला, तर तिथे आपल्याला भेटणे हा शब्द यूज करायचा आहे की किंवा एखाद्या व्यक्तीला आपण बोलत असतो की मी तुला भेटेल, ठीक आहे, मी तुला भेटेल इतक्या इतक्या वाजता, तर तिथे हा शब्द यूज करायचा, M W T meet. Okay. Next आहे C A T C H, catch. Catch म्हणजेच पकडणे. कॅच म्हणजे पकडणे. Catch the ball, ball पकड. नेक्स्ट आहे throw, T H R O W, throw. Throw म्हणजे फेकणे. Throw the ball, ball fake. Catch the ball, ball पकड. कॅच आणि थ्रो हे दोन्हीही काय अपोजिट वर्ड्स म्हणू शकतो. कॅच म्हणजे पकडणे, थ्रो म्हणजे फेकणे. जर तुम्ही इथे कम्पॅरेटिव्हली हे वर्ड्स लक्षात ठेवले तर हे वर्ड्स इझिली तुमच्या माइंडमध्ये फिक्स राहणार आहेत. ठीक आहे, म्हणून मी इथे कम्पॅरिझन करून तुम्हाला सांगत आहे. नेक्स्ट वर्ड आहे L E A V E. L E A V E, leave. Leave म्हणजे सोडणे.
Leave म्हणजे सोडणे. He leaves by ten o'clock. तो दहा वाजता इथून निघेल किंवा ही जागा तो सोडेल. He leaves by ten o'clock. Next आहे P L A Y play. Play म्हणजे खेळणे. Rohan is playing football. Rohan football खेळत आहे. I N G लागलेला असला ना एखाद्या वर्डला तर तो आहे, ती प्रोसेस चालू आहे आपण असं म्हणणार. हे I N G वगैरे कुठे कशाला कधी लागत असतो व्हर्बला I N G, हे आपण टेन्सेसमध्ये शिकणार आहे. ठीक आहे. सो इथे काय येणार आहे? Rohan is playing football. Rohan football खेळत आहे. नेक्स्ट आहे F A double L fall. Fall म्हणजे पडणे. फॉल म्हणजे पडणे. He slipped and fell. आता बघा इथे फॉल आहे, मी इथे फेल यूज केलेला आहे. म्हणजेच हे जे सेंटेन्स आहे हे पास्टमधील सेंटेन्स आहे, पास्ट पार्टिसिपेट सेंटेन्स आहे, म्हणून इथे फेल यूज केलेला आहे. फॉल हा व्ही वन आहे आणि फेल हे व्ही टू आहे. ठीक आहे. व्ही वन व्ही टू म्हणजे काय असतं? व्हर्बचे फॉर्म्स असतात. जे आपण आज व्हर्ब शिकत आहे ह्या व्हर्बचे पण फॉर्म आहे, हे बेसिक व्हर्ब्स आहे, ह्या व्हर्बचे पण फॉर्म्स असतात, ते आपण टेन्सेसमध्ये बघणार आहे. ठीक आहे. आणखी आपल्याला खूप सारं ग्रामर शिकायचं आहे. सो हे बेसिक आपण या ठिकाणी कंप्लीट करत आहे, म्हणून व्हिडिओला लक्षपूर्वक ऐकायचं आणि शेवटपर्यंत बघायचं आहे. सो इथे आहे ही स्लिप्ड अँड फेल. इथे ईडी लागलेला आहे म्हणजे स्लिप्ड झाला तो आणि पडला. ओके. नेक्स्ट आहे M A K E make. Make म्हणजे तयार करणे. M A K E make म्हणजे तयार करणे. I am making something, मी काहीतरी तयार करत आहे. इथे मेकिंग आला बघा, I N G लागलेला आहे म्हणजे करत आहे, क्रिया चालू आहे. I am making something, मी काहीतरी करत आहे. नेक्स्ट आहे break. B R E A K break. Break म्हणजे तोडणे. ब्रेक म्हणजे तोडणे. Did you break this toy? Did you break this toy? तो टॉय तू तोडलेला आहे का? ते खेळणं. टॉय म्हणजे खेळणं, एखाद्या लहान मुलाचं जे खेळणं असतं त्याला आपण टॉय म्हणतो. ओके, टॉय म्हणजे खेळणे. म्हणजे did you break this toy, तू ते टॉय तोडलेला आहे का? नेक्स्ट आहे F I X fix. Fix म्हणजे ठीक करणे. Can you fix this toy? तू तो टॉय फिक्स केला का म्हणजे ठीक केला का, तोडून जोडला. ओके, फिक्स म्हणजे काय, जो तुटलेला आहे आधीच त्याला जोडलं. Can you fix this toy? ठीक आहे. नेक्स्ट आहे L I E lie. Lie म्हणजे लेटणे. Don't lie on the floor. Floor म्हणजे तळ, जे फरशी वगैरे असेल तिथे. Don't lie on the floor, फरशीवर लेटू नका. Don't lie on the floor, फरशीवर लेटू नका. ठीक आहे. इथे नेक्स्ट आहे एल I E लाय. हे पण लायच आहे, हे पण लायच आहे, स्पेलिंग पण सेम आहे, प्रोनाऊन्सिएशन पण सेम आहे. बट इथे जेव्हा आपण सेंटेन्सेसमध्ये लाय यूज करणार त्या सेंटेन्सेस कोणता आहे, त्या सेंटेन्सेसवरून ह्यांचा आपण उच्चार लक्षात घेऊ शकतो. इथे पण लाय यूज केलेला आहे, इथे पण लाय यूज केलेला आहे, बट हे सेंटेन्स वेगळं आहे आणि हे सेंटेन्स वेगळं आहे. तर ह्या सेंटेन्समध्ये don't lie to me, माझ्यासोबत खोटं बोलू नको. ओके, सो हा सेंटेन्समध्ये जर आपण लेटणे असा उच्चार केला तर हे सेंटेन्सचं काही मिनिंगच होणार नाही, don't lie to me. Okay, so इथे don't lie on the floor, फरशीवर लेटू नका, आणि don't lie to me, माझ्यासोबत खोटं बोलू नका. ओके, आता हा लाय व्ही वन आहे म्हणजे व्हर्बचा फर्स्ट फॉर्म आहे. यांचे दोघांचेही व्हर्बचे फॉर्म्स हे वेगवेगळे असणार आहे. ओके, यांचे व्हर्बचे फॉर्म सेम नसतील, हे वेगवेगळे असतील. ठीक आहे. नेक्स्ट आहे L A U G H laugh. Laugh म्हणजे हसणे. आता इथे बघा जी एच आहे तरी पण त्याचा प्रोनाऊन्सिएशन लाफच आहे. म्हणजेच आपल्या इंग्लिशमध्ये काही वर्ड्स असे असतात त्यांचं स्पेलिंग वेगळं आणि प्रोनाऊन्सिएशन थोडं डिफरंट असते. तर हे आपल्याला स्पेलिंग लर्न करून घ्यायचं आहे. L A U G H laugh म्हणजे हसणे. Don't laugh at him, त्याच्यावर हसू नका. Don't laugh at him, him म्हणजे त्याच्यावर, मुलासाठी यूज करत असतो आपण हिम, त्याच्यावर हसू नका. ओके, नेक्स्ट आहे C R Y cry. Cry म्हणजे रडणे. She is crying, इथे क्रायला I N G लागलेला आहे इथे पुढे, म्हणून ती क्रिया चालू आहे, ती रडत आहे. फक्त क्राय असता म्हणजे ती रडते असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे S I N G sing. Sing म्हणजे गाणे म्हणणे. I can sing a song, मी गाणे म्हणू शकते. कॅन म्हणजे शकणे, I can म्हणजे मी करू शकते. I can sing a song, मी गाणे म्हणू शकते. ठीक आहे. नेक्स्ट आहे D A N C E dance. D A N C E dance. Dance म्हणजे नाचणे. डान्स म्हणजे काय? नाचणे. I can not dance, me dance करू शकत नाही. ओके, किंवा मी नाचू शकत नाही, मराठीमध्ये आपण असं उच्चार करू शकतो. डान्स म्हणजे नाचणे. नेक्स्ट आहे S I T sit. Sit म्हणजे बसणे. सिट डाऊन, खाली बसा. She is sitting, ती बसत आहे. आता इथे ह्या सेंटेन्सचं मिनिंग दोन प्रकारे आपण घेऊ शकतो की शी is sitting, ती बसत आहे किंवा ती बसलेली आहे असं पण म्हणू शकतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे S T A N D stand. Stand म्हणजे उभे राहणे. स्टँड अप प्लीज असं आपण म्हणतो. स्टँड अप हा शब्द आपण खूप वेळा यूज करत असतो. स्टँड अप प्लीज म्हणजे उभे राहा. नेक्स्ट आहे crawl. C R A W L crawl. Crawl म्हणजे रेंगणे. Baby can crawl. एखादं छोटं बाळ आहे जे आता चालण्याची प्रोसेस स्टार्ट झालेली आहे तर ते रेंगत रेंगत चालतंय ना टोंगळ्यावरती, ते तर तेव्हाच आपण म्हणू शकतो क्रॉल. क्रॉल म्हणजे रेंगणे. Baby can crawl. Next आहे help. H E L P help म्हणजे मदत करणे. Will you help me?
Will you help me? तू माझी मदत करशील का? आता इथे बघा, विल आहे आणि हा विल सुरुवातीला आहे, तर इथे हेल्पिंग व्हर्ब्स जेव्हा सुरुवातीला येत असतात तेव्हा तिथे एक क्वेश्चन बनत असतो. सो हेल्पिंग व्हर्ब्स काय आहे हे आपण पुढे शिकणार आहे. हेल्पिंग व्हर्ब्स जेव्हा सुरुवातीला येतात तेव्हा एक क्वेश्चन तयार होतो, will you help me? तू माझी मदत करशील का? हा फ्युचरमध्ये आहे म्हणून आपण करशील का फ्युचरमधलं वाक्य इथे यूज केलेलं आहे. Will you help me? तू माझी मदत करशील का? ठीक आहे. Next, B R E A T H E, breathe. Breathe म्हणजे श्वास घेणे. It's hard to breathe here. इथे श्वास घेण्यासाठी खूप तकलीफ होते. या वातावरणामध्ये श्वास घेण्यासाठी खूप तकलीफ होत आहे म्हणून आपण म्हणू शकतो it's hard to breathe here. इथे श्वास घेणे खूप कठीण आहे. ओके, नेक्स्ट आहे swim. S W I M, swim. Swim म्हणजे तरंगणे. She is swimming. ती स्विमिंग करत आहे. I N G लागलेला आहे म्हणजे प्रोसेस चालू आहे. She is swimming. ती स्विमिंग करत आहे. नेक्स्ट आहे, हा आपला लास्ट वर्ड आहे इथे, D R Y, dry. Dry म्हणजेच कोरडे करणे. ड्राय म्हणजे कोरडे करणे. Dry your hands on a towel. टॉवेलला तुझे हात कोरडे कर. ओके, अशा प्रकारे हे सेंटेन्सेस मी तुम्हाला रिपीटली वाचून दाखवलेले आहे. रिपीट रिपीट मी यासाठी वाचलेले आहे की हे वाचता वाचताच तुमचे पाठांतर झालेले पाहिजे, स्पेलिंग्स वगैरे आणि मराठी उच्चार, आणि ते सेंटेन्सेसमध्ये कसे तयार करायचे हे पण आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलंच आहे. Okay, I hope friends this video helpful for you. In the next lecture we will be learn some new and important topics. If you like my video, subscribe my channel for more videos. We will meet to the next lecture. Till then, bye.